ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आरती कुंभार यांचा सेवानिवृत्ती निमित्त सत्कार, सामाजिक कार्याचाही सन्मान. आरती कुंभार यांनी सावित्री माध्यमिक विद्यामंदिर, आंबेत, जिल्हा रायगड येथे 35 वर्षाहून अधिक प्रामाणिकपणे सेवा केल्याने शिक्षण क्षेत्रामध्ये एक वेगळा ठसा उमटवला आहे. त्यांना महाराष्ट्र राज्य शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटनेच्या महामंडळावर नेतृत्व करण्याची संधी मिळाली. आपल्या कौशल्याचे व नेतृत्वाचे पैलू त्यांनी सिद्ध केले. तसेच अंगी असलेल्या सामाजिक बांधिलकीमुळे हिरकणी कन्या महिला मंडळ या माध्यमातून महिलांचे प्रबोधन व संघटन उत्तमरित्या केल्याने या संघटनेस रायगड जिल्ह्यामध्ये मानाचे स्थान आहे. अशा या कर्तृत्ववान व्यक्तिमत्वाचा सन्मान करताना अभिमान वाटतो, असे प्रतिपादन कार्यक्रमाचे अध्यक्ष व सावित्री विद्यामंदिरचे माजी मुख्याध्यापक लक्ष्मण यादव यांनी केले.
रुक्मिणीबेन नथुराम शेठ मंगल कार्यालय, गोरेगाव, जिल्हा रायगड येथे हा सेवापूर्ती कृतज्ञता सोहळा संपन्न झाला. आरती कुंभार यांचा सेवापूर्ती निमित्त लक्ष्मण यादव यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी महाराष्ट्र राज्य शिक्षक शिक्षकेतर संघटना महामंडळ यांच्याकडून मानपत्र देण्यात आलं. हिरकणी कन्या महिला मंडळ यांच्याकडून रेशमी वस्त्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्य शिक्षकेतर संघटनांचे महामंडळ अध्यक्ष अनिल माने, माजी अध्यक्ष बाबा गडगे, कविता खोपकर, शिवाजीराव खांडेकर, रायगड जिल्हा माध्यम व उच्च माध्यम शिक्षकेतर सेवक संघ अध्यक्ष मिलिंद जोशी, घनश्याम कुंभार, दत्तात्रय कुंभार, संगीता कुंभार, संजय कुंभार, मालती कुंभार, रेखा कुंभार यांनी मनोगत व्यक्त केलं. स्वागत व प्रास्ताविक मित्सुबिशी कंपनीचे व्हाईस प्रेसिडेंट संजीव कुमार कुंभार यांनी केले. राजू रणवीर, गोरेगावचे सरपंच जुबेर अब्बासी, सुचित भोसले, अनिल कुंभार, युनायटेड इन्शुरन्सच्या मॅनेजर वनिता कुंभार यांच्यासह महाराष्ट्र राज्य शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना महामंडळाचे पदाधिकारी, हिरकणी कन्या महिला मंडळाच्या सर्व सदस्य तसेच शिक्षक व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मंडळी उपस्थित होती. सूत्रसंचालन अपूर्वा पांचाळ आणि निलिमा काप यांनी केलं. अनिरुद्ध कुंभार यांनी आभार मानले. MAHANKARYA NEWSसाठी विकास लवाटे, यड्राव.